नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया सोने आणि चांदीच्या ज्या प्रचंड प्रमाणामध्ये किमती ज्या वाढताना आपल्याला जागतिक पातळीवरती दिसत आहेत, त्याचा परिणाम भारतीय बाजारपेठेवरती आणि क्रमशः भारतीय सरकार त्यावरतील सोने व चांदीची इम्पोर्ट ड्युटी जे ते वाढण्याचा प्रयत्न करू शकते का, या बजेट जे 1 फेब्रुवारी 2026 ला पेश होणार आहे त्यामध्ये, त्याबद्दल आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. ह्या व्हिडिओमध्ये सोनं आणि चांदीवरती इम्पोर्ट ड्युटी ह्यापूर्वी लावली होती का, त्याचे काय परिणाम झाले, नंतर भारत सरकारने काय काय गोष्टी ज्या आहेत त्या स्टेप्स वाढवल्या आणि याचा जो परिणाम जो आहे तो भारतीय परकीय गंगाजळीवरती कसा होतो त्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. व्हिडिओ जो आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये सोने आणि चांदीचा इम्पॅक्ट भारतीय सरकारच्या परकीय गंगाजळीवरती आणि इनडायरेक्टली तुमच्या खिशावरती कसा असू शकतो त्याबद्दल महत्वाच्या मुद्द्यांना आपण हात घालणार आहोत. तर आपल्याला माहितच आहे की वर्ष 2025 मध्ये सोनं आणि चांदीच्या किमतीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला वाढ होताना दिसते. एका दिवसामध्ये सोनं चांदी जवळजवळ 5 ते 50 हजारांपर्यंत आपल्याला वाढताना दिसतंय. त्यापेक्षा चांदी म्हणजे सिल्वर जे ते प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला वाढ होताना दिसलं. मग ह्यामुळे भारतीय परकीय गंगाजळवरती काय परिणाम बरं, कारण भारतामध्ये जे सोन्याची मागणी म्हणजेच डिमांड जे वाढते त्याच्याकरता खरेदी करताना आपल्याला त्याची जी किंमत जी आहे ती डॉलरच्या माध्यमातून तिथं द्यावं लागते. म्हणजेच भारतीय खनिज तिजोरीमधील जर डॉलर जर कमी होत असेल तर गंगाजळीवरती त्याचा परिणाम किंवा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्याला होताना तिथं दिसतो आणि त्यामुळे भारतीय शासनातील जे धोरणकर्ते आहेत त्यांच्यामध्ये चिंता निर्माण झालेली आहे. कारण हे जे प्रेसियस म्हणजेच मौल्यवान धातू जे आहेत यांच्या किमती गगनाला भिडून सुद्धा त्याची मागणी जी आहे ती कमी होताना आपल्याला दिसत नाही आहे, उलट त्याच्या मागणीमध्ये आपल्याला वाढ होताना तिथं दिसत आहे. यामुळेच भारतीय सरकारकडे सध्याच्या स्थितीला तरी काही प्रभावी साधने उपलब्ध नाही आहेत आणि त्यामुळेच इथे काही अंशी काही प्रमाणामध्ये इथं आपल्याला भारत सरकार जे ह्या बुलियनवरती इम्पोर्ट ड्युटी लावण्याची शक्यताचा जी आहे ती नाकारता येत नाही आहे. जर वर्ष 2025 मध्ये आपण सोन्याच्या किमतीमध्ये जर आयातच्या बाबतीत जर बघायचं झालं तर ती आयात जी आहे ती 1.6% वाढून ती जवळजवळ 58.9 अब्जापर्यंत डॉलरच्या किमतीमध्ये जाताना तिथं दिसली. तर चांदीची आयात त्याच वेळी जवळजवळ 44% वाढून ती 9.2 अब्ज डॉलरच्या आसपास जी ती आपल्याला तिथं बनताना दिसलेली आहे. म्हणजेच याचे इम्पॅक्ट जे ते वेळोवेळी मार्केट्सवरती आपल्याला होताना दिसत आहेत आणि त्या माध्यमातून काही बदल जे आहेत ते आपल्याला बघणं सुद्धा गरजेचं राहणार आहे. कारण या दोन्ही धातूंच्या किमती इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये विक्रमी उच्चांकावरती पोहोचलेला असताना याचा परिणाम जो आहे तो आपल्याला नक्कीच भारतीय खनिज तिजोरीवरती आपल्याला होताना ते दिसणार आहे. कारण सोने आणि चांदीची आयात का लक्ष करावी? कारण भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सोने व चांदीचा सर्वात मोठी बाजारपेठ मधला देश आहे. परंतु जवळजवळ सर्वच सोन्याची मागणी जी आहे ती आयातीद्वारे पूर्ण करण्याची शक्यता भारतामध्ये असते आणि त्यामुळे चांदीच्या गरजांपैकी जवळजवळ 80% चांदी जी आहे ती परदेशातील पुरवठ्यावरती अवलंबून आहे. म्हणजे परदेशातनं, ओव्हरसीज मधनं आपण त्या चांदीला किंवा सोन्याला जे आहे ते इम्पोर्ट करतो. जवळ टोटल साठ्यापैकी जवळजवळ दशांश सोने व चांदीवर तर जो आहे तो खर्च आपल्याला मोठ्या प्रमाणात मध्ये होताना दिसलेला आहे. 2026 मध्ये सुद्धा या दोन्ही धातूंच्या किंमती ज्या आहेत त्या वाढत राहिल्यामुळे आयात बिल जे आहे ते आणखीन वाढण्याची शक्यता किंवा अपेक्षा आपल्याला व्यक्त होताना तिथं दिसत आहे आणि ह्यामुळे भारतीय रुपया जो आहे तो कमजोर होताना दिसत आहे आणि जो की ह्या महिन्यामध्ये विक्रमी निचांकी पातळीवर पोहोचताना दिसत आहे. सौर ऊर्जेपासून तर इलेक्ट्रॉनिक्स पर्यंत वेगवेगळ्या औद्योगिक कंपन्यांमध्ये चांदीचा विपरीत व सोन्याचा वापर जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये दागिने व गुंतवणुकीसाठी करताना आपल्याला दिसत आहे. यामुळे सरकार अशा मागणीला अनावश्यक मानते आणि आयात शुल्क वाढवून ती कमी करण्याचा प्रयत्न वारंवार करताना आपल्याला दिसत आहे. यापूर्वी सन 2012 व सन 2013 मध्ये भारत सरकारने 5% इम्पोर्ट ड्युटी जी आहे ती 10%च्या आसपास आपल्याला करताना तिथं दिसली आहे आणि ज्यामुळे खरेदीदारांसाठी हा धातू जो आहे तो महाग झाला होता. परंतु एवढी महागडी कॅल्क्युलेशन, महागडे व्हॅल्युएशन करून सुद्धा तिथे किमतीमध्ये, मागणीमध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्याला बदल जो आहे तो होताना दिसला नाही आहे. व्यापारी ड्युटी जर वाढताना आपल्याला तिथे दिसल्या तर त्याचा परिणाम काय होईल? सोने आणि चांदीच्या जर किमती विक्रमी उच्चांकावरती पोहोचत असताना त्याचे जर आयातीचे प्रमाण वाढले नाही तर त्यामुळे व्यापार तूट वाढण्याची व डॉलरच्या तुलनेत आधीच लक्षणीयरित्या घसरलेल्या रुपया जो आणखीन कमकुवत होण्याची चिंता निर्माण होऊ शकते. व्यापार उद्योग विभागाच्या अधिकाऱ्यांचे असे म्हणणे आहे की या चिंतामुळे सरकारचे येत्या काही आठवड्यामध्ये स्पेसिफिकली 1 फेब्रुवारीच्या बजेटमध्ये सोने आणि चांदीच्या आयात शुल्क जे आहे ते वाढू शकते. मी जसं अगोदर सांगितलं, सन 2012 व सन 2013 मध्ये सरकारने सोन्याच्या आयातीवरील शुल्काची आहे ती मोठ्या प्रमाणात वाढ केली होती आणि जेणेकरून रुपयाचे मूल्य अवमूल्यन जे आहे ते कमी व्हावं आणि मालिक त्यामुळे भारतीय रुपया जो आहे तो एका स्पेसिफिक लेवलला राहावा. परंतु 2024 मध्ये वाढवलेल्या सोन्याच्या शुल्क कपातीची उलट जे आहे ते आपल्याला करताना दिसले आणि ती जवळजवळ 12% 6%च्या आसपास जे ते कमी करताना आपल्याला बनताना दिसले. जर जागतिक बाजारपेठेमध्ये सोने आणि चांदीच्या जर किमतींचा जर आपण मागोवा जर घेतला तर ते आधीच जागतिक बेंचमार्क पेक्षा वरच्या म्हणजेच उच्च दराने व्यवहार करत आहे, कारण भारतीय बाजारपेठेतील शुल्काची ती वाढ होण्याची शक्यता तिथं आपल्याला होताना दिसत आहे.
महागड्या किमती असून सुद्धा भारतीय लोक जे आहेत ते सोनं किंवा चांदीच्या पाठीमागे का आहेत? कारण 2023 पर्यंत भारताच्या एकूण मागणीच्या 3/4 पेक्षा जास्त दागिन्यांचा वाटा होता आणि 2025च्या सुरुवातीपासून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोन्याच्या किमती ज्या आहेत त्या जवळजवळ 100% वाढल्या आहेत आणि याचा भारतीय दागिन्यांच्या खरेदीवरती जो आहे तो आपल्याला परिणाम जो आहे तो होताना तिथं दिसत आहे. आणि याची इम्पॅक्ट जे आहे ते रेग्युलर किंवा लॉंगर रूटवरती तर होतच राहतातच, परंतु एकूण मागणी जी ती कमी झालेली नाही, कारण गुंतवणुकीची मागणी जी ती आपल्याला वाढ होताना दिसत आहे. भारतीय लोक जे आहेत ते भौतिक बाजारपेठेत नाणी व बार खरेदी करत आहेत आणि गुंतवणूकदार तर सोन्याचे व चांदीचे ETF मध्ये गुंतवणूक करत आहेत. जर आपण सोन्या आणि चांदीचे ETF च्या बाजारावरती जर लक्ष जर दिलं तर 2025 मध्ये ETF चा प्रवाहाच्या तुलनेमध्ये जवळजवळ 283% वाढून तो 429 अब्जापर्यंत आपल्याला जाताना दिसतोय. आणि सोन्या चांदीच्या बाबतीत जर बघायचं झालं तर त्याचा वाटा जो आहे तो 40% जास्त वाढून तो आणखीन वाढण्याची शक्यता आपल्याला होताना तिथं दिसत आहे. म्हणजेच सोनं व चांदीच्या ETF मध्ये गुंतवणूक निधी हे जे आहे ते शेअर्स प्रमाणे स्टॉक एक्सचेंज वरती व्यवहार करत असतात आणि त्यामुळे ते सुरक्षित तिजोरीत ठेवलेल्या भौतिक सोन्यापेक्षा एक चांगल्या प्रकारची एक आपल्याला रिटर्न जे आहे ते क्रिएट करताना दिसत असतात. आता महत्वाचा प्रश्न राहिला, भारत सरकार सोनं व चांदीच्या आयातीवरती इम्पोर्ट ड्युटी वाढवून त्याचा मागणी जी ती कमी करू शकते का? याला उत्तर थोडंसं हो आहे, थोडंसं नाहीये. कारण भारतीय लोक जे आहेत ते सोन्याला पारंपरिक दृष्टीने होल्ड करणे, त्याला विकत घेण्यावरती भर देताना दिसत आहे. आणि आज जसं मी सुरुवातीला सांगितलं, जागतिक बाजारपेठेमध्ये भारताचा जो क्रमांक जो आहे ते सोन्या आणि चांदीच्या बाबतीमध्ये तो जवळजवळ 2 नंबरला, आणि याचा परिणाम उत्पादन सीमा शुल्क वाढून सुद्धा किंवा इम्पोर्ट ड्युटी वाढून सुद्धा आपल्याला होताना तिथं शक्यता कमीच होताना दिसू शकते. परंतु सरकारला जर परकीय गंगाजळीमधील डॉलर्स किंवा परकीय गंगाजळी जर कमी करायची नसेल तर त्याकरता त्यांना इम्पोर्ट ड्युटी वाढवणे हे क्रमप्राप्त ठरलेलं बनताना दिसत आहे. अगदी 2006च्या सुरुवातीपासून देशांतर्गत सोन्याच्या किमती ज्या आहेत अगदी 8,000 प्रति ग्रॅम वरनं 1,62,000 प्रति ग्रॅम पर्यंत आपल्याला पोहोचताना 2026च्या जानेवारी महिन्यात दिसत आहेत. परंतु या तेजीमुळे वार्षिक मागणी जी ती लक्षणीयरित्या कमी झालेली नाही, त्यामुळे 4 ते 6% नवीन शुल्क वाढ खरेदीदारांना रोखण्याची शक्यता कमीच आहे. आणि ज्यांनी 2025 मध्ये किमती या जवळजवळ 75% वाढ सहन करून सुद्धा घेतलेला आहे, त्याचा परिणाम जो आहे तो आपल्याला 2026 मध्ये बनताना दिसू शकतो. भले 10 ते 15% इम्पोर्ट ड्युटी त्याच्यावरती वाढताना दिसते, त्याचा परिणाम जो आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. गेल्या काही महिन्यामध्ये गोल्ड ETF मध्ये गुंतवणूक जी ती मजबूत झालेली आहे आणि ती स्थिर राहण्याची अपेक्षा आहे, कारण गुंतवणूकदार जे ते कमकुवत इक्विटी मार्केटपेक्षा बुलियन रिटर्न कडे आपल्याला वळताना तिथं दिसत आहेत. आणि हे महत्वाचे मुद्दे आहेत. तर भारत सरकारने याच्या अगोदर गोल्ड सोव्हरेन बॉन्ड सुद्धा 2 ते 3 वर्षापूर्वी अवेलेबल केले होते, ज्यावेळेस सोन्याच्या किमती ज्या आहेत त्या थोड्याशा कमी लेवलला, कमी व्हॅल्यूला आपल्याला बनताना दिसत होत्या.
परंतु सद्यस्थितीला आपण जर बघितलं तर सोन्याच्या किमती ज्या आहेत त्या गगनचुंबी होताना दिसत आहेत आणि याला काही जागतिक देशांतर्गत स्पर्धा सुद्धा याला कारणीभूत होताना दिसत आहे आणि त्यांची मॅच्युरिटी ज्यावेळेस येईल त्यावेळेस भारत सरकार नेमकं काय परिणात्मक पाऊल उचल ते बघणं सुद्धा गरजेचं राहणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोने आणि चांदीचा काय इम्पॅक्ट मार्केटवरती होऊ शकतो त्याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला काय वाटतं भारत सरकार काय करेक्टिव्ह ऍक्शन घेऊ शकते, नक्की नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याबरोबरच सोने व चांदीच्या गोल्ड तथा सिल्वरच्या ETF मध्ये जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर त्याकरता डीमॅट अकाउंट असणं गरजेचं आहे. तर त्या डीमॅटची सुद्धा लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची गोल्ड किंवा सिल्वरची ETF ची खरेदी किंवा विक्रीची शिफारस केली गेली नसून फक्त तुम्हाला वास्तविकता अवगत करणे हे आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो एक शैक्षणिक दृष्ट्या बनवलेला आहे याची नोंद घ्यावी. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की नक्की कमेंट.